नमस्कार. आज 3 तारीख, मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी आज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना कुंभ राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे सर्व प्रकारचे लाभ मिळवून देणारं ठरणार आहे. आज वरिष्ठांची तुमच्यावर मर्जी राहणार आहे. चांगल्या जबाबदाऱ्या तुमच्यावरती येतील, ज्या जबाबदाऱ्यांमुळे तुमचं नाव चांगलं होईल, तुम्हाला क्रेडिट मिळेल कामाचं. त्यामुळं आजचा दिवस हा तुमचा खूप उत्साही आणि आनंदामध्ये जाईल. कामाचा ताण जरी जास्त असला तरीसुद्धा आजूबाजूचं वातावरण, कामातलं वातावरण, व्यवसायातलं वातावरण हे अत्यंत आनंददायी आणि उत्साही ठरेल. त्यामुळे नववर्षाची झालेली सुरुवात, आदल्या दिवशीची झालेली सुरुवात, त्यानुसार आजचा दिवस हा देखील तुमचा आनंदात जाईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग मरून आहे. आजच्या दिवशी चंद्राचं जे भ्रमण कुंभ राशीतून आहे ते वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. आजच्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात तुम्ही करू शकता. आज तुम्हाला खूप चांगल्या संधी उपलब्ध होतील. आज सर्व अर्थानं तुम्हाला लाभ मिळतील, सगळ्या प्रकारच्या लाभ तुम्हाला मिळू शकतील. असं असून देखील सुद्धा कुठली संधी योग्य आणि कुठली अयोग्य आहे हे बघण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांची सल्लामसलत ही करावीच लागणार आहे. असं न केल्यास भविष्यामध्ये त्रास होऊ शकतो. नववर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला खूप चांगले ग्रहयोग मिळालेले आहेत. कुटुंबासमवेत खूप चांगला वेळ घालवू शकाल. घरातील लहान मुलांचे प्रश्न तुम्ही सोडवू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज गणपती आणि मारुती या दोनही दैवतांचे दर्शन घ्यावे. आजचा शुभ रंग पिवळा आहे. आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा खूप चांगल्या संधी घेऊन येणारा ठरणार आहे. आजचा दिवस सर्व अर्थानं तुम्हाला योग्य आहे. त्यामुळं तुमच्या सर्व योजनांचा, कामांचा पाठपुरावा करावा. जुनी येणी जर तुमची असतील, जर काही वसुली असेल तर त्यासाठी सुद्धा आज पाठपुरावा करावा. पैसे आज मिळणार नाहीत, पण त्या दृष्टीनं आजचा दिवस हा खूप चांगला ठरणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी होण्यासाठी आजच्या दिवसाची जी केलेली सुरुवात ही कायमस्वरूपी तुम्हाला फायदा देणारी ठरेल. आज मोठी आर्थिक उलाढाल करू नये, कुणालाही उधारी उसनवारी करू नये. आजचा दिवस हा तुमच्या घरातील लहान मुलांबरोबर घालवण्यासाठी योग्य आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज ओम श्रीम क्लीम भगवते नमः ह्या बीज मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे.
आजचं ग्रहमान कर्क राशीसाठी तितकंसं शुभकारक नाही आहे. असं असून देखील सुद्धा खूप चांगल्या संधी तुम्हाला येऊ शकतील. तुमचं आधी केलेलं काम हे आज तुम्हाला चांगलं कौतुक आणि शाबासकी मिळवून देतील. उत्साह आणि चैतन्य कमी होऊ नये म्हणून ह्या मंत्राचा जप दिवसभर करावा. चांगली ऊर्जा निर्माण होईल आणि तुमची चेतना, मन, उत्साह हे दोन्ही तुमचं योग्य राहील. आजच्या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी वाहने जपून चालवावीत. आज मोठे प्रवास टाळावेत. आजच्या दिवशी मोठी उलाढाल टाळावी. आर्थिक नियोजन जपून करावे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज मारुतीचे दर्शन घ्यावे आणि दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग लाल आहे. आजचा दिवस हा अधिकारी व्यक्तींसाठी खूप चांगला असणार आहे. IAS officer असतील, पोलीस अधिकारी असतील, मिलिटरी खात्यातले अधिकारी असतील, तर यांच्यासाठी आजचा दिवस हा अत्यंत उत्तम आहे. यांच्याकडून आज खूप चांगल्या योजना राबवल्या जाऊ शकतात. लोकांसाठी, समाजासाठी, जनतेसाठी अनेक प्रकारचे हे नियम, चांगले नियम लोकांना देऊ शकतील. त्यामुळं आजचा दिवस हा अधिकारी दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही. सिंह राशीच्या लोकांना आज आर्थिक उलाढालीसाठी देखील खूप चांगला योग आहे. स्थावर मालमत्तेचे जर काही योग असतील, काही जर तुमची योजना असतील तर त्याचा पाठपुरावा करावा. आज कुटुंबासमवेत वेळ घालवू शकाल. आजचा दिवस हा सर्व अर्थाने चांगला असेल, परंतु प्रवास जपून करावे, वाहने जपून चालवावीत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज लक्ष्मीचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग गुलाबी आहे. आजचा दिवस कन्या राशीसाठी साधारण असणार आहे. आज मोठी आर्थिक उलाढाल करू नये. आज स्थावर मालमत्तेचे व्यवहार करणाऱ्या लोकांसाठी देखील थोडी काळजी घ्यावी लागेल. कायद्याच्या दृष्टीने सुद्धा आज थोडा कायद्याच्या क्षेत्रात काम करण्याच्या दृष्टीने आजचा दिवस साधारण ठरणार आहे. मोठे वाद घालू नयेत, वादविवाद शक्यतो टाळावेत. आजचा दिवस प्रकृती सांभाळावी. आज पोटाचे विकार होऊ शकतात. गृहिणींनी आज छोट्या आजाराकडे दुर्लक्ष करू नये. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज दक्षिणमुखी मारुतीचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस हा तसा साधारण असणार आहे, परंतु आज भविष्यातील योजना आखण्यासाठी, प्लॅनिंग करण्यासाठी आजचा दिवस योग्य असेल. आज कुटुंबासमवेत खूप चांगला वेळ घालवू शकाल. प्रवासाचे योग येतील. छोटे प्रवास तुमच्या घडू शकतील. आजच्या दिवशी तुम्ही लहान मुलांचे जे नियोजन कराल ते भविष्यामध्ये त्यांना फायदेशीर ठरेल. वृश्चिक रास.
ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा. दिवसाच्या सुरुवातीला हे केलेलं जप तुम्हाला खूप चांगली ऊर्जा देईल. आजचा शुभ रंग आकाशी आहे. आजचा दिवस वृश्चिक राशीसाठी व्यावसायिक दृष्टीनं अत्यंत उत्तम असणार आहे. व्यावसायिकांनी आज खूप चांगल्या योजना आखाव्यात आणि त्या कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करावेत. आजचा दिवस सर्व अर्थानं सर्व कामांच्या दृष्टीनं खूप योग्य आहे. भरपूर प्रयत्न करावेत. जुनी येणी येण्यासाठी, नवीन कामांच्या योजनांसाठी, नवीन लोकांना भेटण्यासाठी, नवीन काही जर तुम्हाला प्रोडक्ट लॉन्च करायचं असेल त्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ ठरणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आज हा खूप चांगला ग्रहयोग जुळून आलेला आहे. त्यामुळं आजचा दिवस आनंदात घालवावा आणि संपूर्ण नियोजन ठेवावे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस हा पाठपुराव्याचा दिवस आहे. सगळ्या कामांचे पाठपुरावे आज करावेत. कायदेशीर कामं असतील, स्थावर मालमत्तेची कामं असतील, शैक्षणिक काही कामं असतील, बँकांची कामं असतील, कर्ज प्रकरणाची काही कामं असतील, या प्रत्येक कामाचा आज पाठपुरावा करावा. प्रत्येकाला फोन करावं, समक्ष भेटावं. भेटल्यानं सुद्धा खूप चांगल्या गोष्टींची सुरुवात होऊ शकते. त्यामुळं आजचा दिवस पाठपुराव्याचा आहे. व्यावसायिकांना आजचा दिवस खूप चांगला आहे. वाहने जपून चालवा, वाहनांची काळजी घ्या. बऱ्याचदा दुर्लक्ष केल्यामुळे काही अपघात घडू शकतात. त्यामुळं धनुराशीच्या व्यक्तींनी साडेसाती चालू असताना वाहने जपून चालवावीत, वेगावर नियंत्रण ठेवावे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा, गणपती दर्शन घ्यावं आणि दिवसाची सुरुवात करावी. आजच्या दिवशी तपकिरी रंग परिधान करावा. तपकिरी रंगाची कुठली वस्तू किंवा कपडे बरोबर असावेत. आजचा दिवस मकर राशीसाठी वरिष्ठांच्या मर्जीत घालवण्याचा दिवस आहे. घरातील, व्यवसायातील, नोकरीतील वरिष्ठांशी, ज्येष्ठांशी आज सल्लामसलत करूनच कामाची सुरुवात करावी. आज त्यांच्याशी केलेली सल्लामसलत, वरिष्ठांना दिलेला मान हा तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगली फळं देईल. त्यांच्या मर्जीत राहावं, निश्चितपणे त्यांची मर्जीही तुम्हाला प्राप्त होईल. आज मोठे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक जबाबदारी आज कोणाचीही घेऊ नये. आजचा दिवस आनंदात घालवा, वाहने जपून चालवा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज कुलदेवताचे स्मरण करावे, स्तोत्र म्हणावे आणि दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज संपूर्ण व्यवसायाचे, नोकरीचे नियोजन करावे. आर्थिक नियोजन आज करण्यासाठी उत्तम दिवस आहे. सर्व प्रकारचे, सर्व अर्थाचे तुमचे हितसंबंध तुमचे चांगले होतील. जर कोणाबरोबर काही वाद झाले असतील तर त्यांना प्रयत्नपूर्वक स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्याशी संभाषण करावे आणि कटुता मिटवावी. भविष्यामध्ये याचे खूप चांगले तुम्हाला फळं मिळतील.
आज सगळ्या अर्थानं चांगला दिवस असल्यामुळं आर्थिक नियोजनही करावे. कुटुंबासमवेत खूप चांगला वेळ घालवाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन घ्यावे. आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींचे आज अनेक ताणतणाव कमी होतील. अनेकांचं सहकार्य लाभेल. खूप चांगले आर्थिक नियोजन करता येतील. आर्थिक स्थिती बळकट होईल. आज आर्थिक आवक, पैशाची आवक देखील खूप चांगली राहील. भुसार माल, किरकोळ व्यापारी, छोटे व्यापारी करणारे, गिफ्ट आर्टिकल्सवाले यांच्यासाठी आजचा दिवस खूप चांगला असणार आहे.